आपण ओबीसी आहे का नाही? आहे. फक्त आपल्या जो प्रमाणपत्र नाही, ते प्रमाणपत्र मिळण्यासाठी छाताडावर बसलेत मनोज जरांगे पाटील सरकारच्या. माझा प्रश्न आहे, आपल्याला आरक्षण पाहिजे का ओबीसी प्रमाणपत्र पाहिजे? घोळ करू नका. आपण आरक्षण मागत नाही, आपण ओबीसी प्रमाणपत्र मागतो. गेली पंच्याहत्तर वर्ष झालं आमचं आरक्षण आहे, ते हक्काचं आरक्षण आम्हाला मिळत नाही, कारण आमच्या जो ओबीसी प्रमाणपत्र नाही आणि ते प्रमाणपत्र देण्यासाठी मनोज जरांगे पाटलाचा राडा आहे हा सगळा. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, मराठा ओबीसी तर मग ओपन कोण? लय टेन्शन आपल्याला. माझा एक प्रश्न आहे, तुमच्या गावात ग्रामपंचायतला ओबीसीचा वार्ड असेल तो ओपनला उभा राहता येतं का? बोला ना. महिलाच्या वार्डात पुरुषाला उभा राहता येतं का? एससीच्या वार्डात?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते प्रदीप सोळुंके. प्रदीप सोळुंके हे आता यांनी परत एकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक नवीन साद मराठा समाजाला घातलेली आहे. तुम्हाला आरक्षण हवंय की ओबीसी प्रमाणपत्र हवंय अशी साद त्यांनी यावेळेस घातलेली आहे. मंडळी, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा अत्यंत चिघळत चाललेला असताना आता एक नवीन ट्विस्ट यामध्ये बघायला मिळतोय. आरक्षण हे आता मागणीत नाही आहे, आता ओबीसी प्रमाणपत्राची मागणी ही केल्या जाते आहे. ओबीसीचं प्रमाणपत्र पाहिजे की आरक्षण पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य जाहीररित्या प्रदीप सोळुंके यांनी केलेलं आहे. आणि याच वक्तव्यावरून आता पुन्हा एकदा मराठा समाजातील तरुणांना तसेच मराठा समाजाला आरक्षणाच्या बद्दल एक नवीन दिशा देण्याचं काम प्रदीप सोळुंके हे करताना दिसत आहेत.